जलपर्यटन आमच्याकडे मेहरून तलाव आहे जळगावला आणि त्यामध्ये आपण बघतायत बोट आहेत बोट आहेत अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या इव्हेंट्स आम्ही या ठिकाणी तीन दिवसासाठी घेतलेल्या आहेत टुरिझम खातं माझ्याकडे जवळपास आता एक वर्ष झालेलं आहे आणि या वर्षामध्ये खूप चांगले प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेत की जेणेकरून पर्यटन आमचं कसं वाढेल महाराष्ट्र हा दृष्टीने नंबर एक कसा होईल त्याचबरोबर कालच मी आपल्याला सांगितलं है, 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 की आम्ही आता आपल्याकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे तसं आपल्याकडे गडकिल्ले आहेत पुराणे जुने देऊळं आहेत अभयारण्य आहेत पशुपक्षी आहेत लेणी आहेत थंडावेचे ठिकाण आहेत सगळं काही आमच्याकडे आणि सुंदर असे समुद्रकिनारे आहेत गोव्यामध्ये आणि आपल्यामध्ये जर तुलना केली तर गोव्यापेक्षाही सुंदर असे बीच आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहेत मोठे बीच त्यांच्यापेक्षा आपल्याकडे या ठिकाणी आहेत पण दुर्दैवाने गेल्या इतक्या वर्षामध्ये सुद्धा फाईव्ह स्टार हॉटेल सिंधुदुर्गमध्ये या ठिकाणी निघालेलं नाही कालच मी ते आपल्याला सांगितलं लोकसत्तेच्या एका कार्यक्रमामध्ये की आम्ही या तीन चार दिवसामध्ये हॉटेल ताज गेल्या तीस वर्षापासून ते प्रतीक्षेत होते की आम्हाला परवानगी कधी मिळेल हे सगळे सोपस्कर कधी पूर्ण होतील मी वर्षभरामध्ये चंग बांधला आणि ताज हॉटेलला आम्ही काल शेवटी परवानगी दिली आता तीन चार दिवसामध्ये त्यांच्या कामाला सुरुवात होईल एकशे वीस एकरमध्ये ते आपलं हॉटेल त्या ठिकाणी आता सुरू करतायत बांधायला सुरुवात करतायत त्याचबरोबर फोमेंटो एक मोठी कंपनी आहे आणि त्यांचं एक फाईव्ह स्टार हॉटेल तिथे सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये आहे पण गेल्या वीस बावीस वर्षापासून ते प्रतीक्षेत होतं बांधून झालेलं आहे पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना सुरू करता येत नव्हतं मी त्यालासुद्धा अतिशय अग्रक्रम दिला आणि तात्काळ लगेच त्याला सर्व पूर्तता करून काय तांत्रिक बाजू पूर्ण करून त्या ठिकाणी आता परवा दोन तीन दिवसामध्ये आम्ही त्याचं उद्घाटन करतो अतिशय सुंदर असं हॉटेल फाय स्टार हॉटेल त्या ठिकाणी तर सुंदूरमध्ये आपल्या सेवेसाठी हजर झालेलं आहे मला असं वाटतं की जोपर्यंत आम्ही चांगल्या सुविधा देणार नाहीत सोयी देणार नाहीत तोपर्यंत लोक त्या ठिकाणी पर्यटकही ठिकाणी येणार नाही पर्यटक आपल्याला माहिती आहे जगामध्ये अनेक देश आणि देशामध्ये अनेक राज्य हे फक्त पर्यटनावर चालतात यातून नुसता आर्थिकच नाही तर रोजगार निर्मितीचं एक मोठं साधन एक इंडस्ट्री म्हणून या ठिकाणी बघितलं पाहिजे या मताचं मी आहे आणि म्हणून सिंदूर जिल्ह्यामध्ये आता आम्ही नेव्हीकडून एक मोठी ने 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 जहाज त्यांचं जे डिस्मेंटल झालेलं होतं ते त्या ठिकाणी घेतलं आता ते जहाज घेऊन आम्ही त्या ठिकाणी सिंदूरच्या किनार त्या ठिकाणी बुडवणार पाण्यामध्ये मध्यामध्ये आणि हो तिथे जाऊन मग स्कूबा डायविंग त्याच्यावर ट्रीटमेंट करून खाली गेलं की नंतर त्या ठिकाणी त्याला शेवाळेल त्याच्यावर ट्रीटमेंट करावी लागते तिथे खूप समुद्रजीव जे आहेत मासे वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे रंगाचे त्या ठिकाणी आणि स्कूबा डायव्हिंगच्या माध्यमातून खाली समुद्राच्या तळाशी जाऊन ती पाहण्याची मजा एक वेगळीच असते तोही प्रयोग आता आम्ही सुरू केलेला आहे मला वाटतं पर्यटनाला जर न्याय द्यायचा असेल खऱ्या अर्थाने तर या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे महत्त्वाचे डेस्टिनेशन केले पाहिजेत आणि त्यातून एक चांगलं पर्यटन आमच्या या राज्यामध्ये येऊ शकतं कारण आमचा आमचा महाराष्ट्र हा पर्यटनाच्या दृष्टीने मला वाटतं सर्वोत्तम देशामध्ये दे आहे आणि म्हणून त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चाललेला आहे जळगाव मध्ये पण वाघूर धरणावरती हे बारा टीएमसी च वाघूर धरण आहे माझ्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण बघितलं हाऊसबोट काश्मीर म्हणजे डुप्लिकेट काश्मीरच त्या ठिकाणी झालेलं आहे तिथे आपण बघितलं असेल हाऊसबोट त्या ठिकाणी चार पाच हाऊसबोट त्या ठिकाणी आहेत असंच बोटिंग त्या ठिकाणी आहेत मध्यावधी बेटावर म्हणजे स सगळ्या बाजूने चारही बाजूंनी पाणी आणि मध्ये पंचवीस तीस एकर जागा आहेत त्या ठिकाणी हॉटेल बांधलं गेलेलं आहे सुंदर रेस्टॉरंट बांधलं गेलेलं आहे तिथे आपण जाऊन बघावं त्याचबरोबर आज मेहरुण तलावामध्ये या ठिकाणी अतिशय म्हणजे जळगावकरांना खरं हे आकर्षण ठरायचं दोन तीन दिवस पुढचे आहे पण अतिशय सुंदर असा हा इव्हेंट त्या ठिकाणी होऊ शकतो आणि म्हणून मी आत्ताच सांगितलं आहे आमच्या अधिकाऱ्या सुद्धा दिला आहेत की कायमस्वरूपी या मेहरुण तलावामध्ये हे तीन चार दिवस नाही तर कायमस्वरूपी या ठिकाणी स्पीड बोट या बोट अजून काय काही वेगवेगळे इव्हेंट आहेत ते या सगळ्या ठिकाणी व्हावेत आणि म्हणून मी पंधरा कोटी रुपये आजच या ठिकाणी मंजूर केलेले आहेत मला वाटतं एक चार पाच दिवसामध्ये त्याचं टेंडर निघेल आणि जळगावकरांच्या सेवेमध्ये आम्ही एम टी डी सीच्या माध्यमातून हे जलपर्यटन या ठिकाणी आणू जळगावचा मेरून तलाव जो आहे हा या ठिकाणी तलावाला त्या बाजूला जर बघितलं चौपाटी तयार करतोय त्याचं टेंडर झालेलं आहे त्या कामाला लगेच दोन चार पाच दिवसामध्ये सुरुवात होईल टेंडरही झालेलं आहे पण वीस कोटी रुपयाचा खर्च करून मी चौपाटी करतोय इथे पंधरा कोटी रुपये खर्च करून जोपासून इथे जेट्टी बांधणार आहोत सगळ्या बोट देणार आहोत स्पीड बोट देणार आहोत जेणेकरून जळगावकरांना फिरण्यासाठी संध्याकाळी सकाळी अतिशय सुंदरशी जागा

मेरूण आम्हाला मला वाटतं दुसरी कुठली असू शकत नाही आणि म्हणून आम्ही मेरूनच्या काटाशी आता चौपाटी उभी करतोय वीस कोटी रुपयाच्या टेंडर दिलेला आहे आता पुन्हा पंधरा कोटी या ठिकाणी दोन या ठिकाणी जलपर्यटन आम्ही या ठिकाणी कर सुरू करतो आहोत राजकीय काही विषय भाजप विधानसभा याच्यावर नको याच्यावर नको आपण ते काढून घेऊ आ, दोन लागू मला वाटतं सगळ्यांना तिथे मग सरपंच असतील ग्रामसेवक असतील कोतवाल असतील आमच्या भगिनी असतील सगळ्या म्हणजे कोणी या राज्यामध्ये आता नाराज नाही मला असं वाटतंय ग्रामसेवक आमचे कर्मचारी आमच्या ग्रामपाचे कर्मचारी होते त्यांनाही नाराळ आम्ही देण्या ठिकाणी दिलेला आहे आमचे मुख्यमंत्री मान्य एकनाथ आहेत मान्य देवेंद्र आहेत मान्य अजितदादा आहेत अतिशय लवचिक धोरण आम्ही या सगळ्यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी घेतलेलं आहे आणि मला असं वाटतं की आता जेवढे मोर्चे निघाले होते काही असतील पण बहुतेक सगळ्यांनाच न्याय देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे सगळ्या दूर आनंदाचं वातावरण कर्मचाऱ्यांमध्ये आहे सरपंचामध्ये पोलीस पाटलांमध्ये कोतवालांमध्ये आहे सगळेच खुश आहेत सुनील तटकरेंना घेण्यासाठी हेलिकॉप्टर गेले त्यात तिघांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे अतिशय दुर्दैवी घटना मी सकाळीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी बघितली खरं म्हणजे काल दिवसभर साहेब त्या विमानामध्ये होते त्या हेलिकॉप्टरमध्ये चॉपरमध्ये त्या ठिकाणी होते आणि आजही ते पुन्हा मुंबईला जाऊन ते हेलिकॉप्टर त्यांना घेऊन उडणार होतं पण त्यापूर्वीच दुर्दैवी अपघात त्यांचा त्या ठिकाणी झालेला आहे खरं म्हणजे तीन जणं त्यामध्ये दोघंही गेलेत म्हणजे मी तर म्हणेल की अगदी बालबाल साहेब त्यातून वाचले असं म्हणायला हरकत नाही पण तरी विचार आमचे तीन लोक एक इंजिनियर आणि दोन पायलट त्याच्यामध्ये मृत्यूमुखी पावलेले आहेत खरं अतिशय खूप दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे विधानसभा निवडणुकीमध्ये एक शहाऐंशी जास्त जागा येतील असं विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या एक शहाऐंशी जास्त जागा येतील असं काल श्याम मानव यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय कोण श्याम मानव हे सगळे सुपारी बहादार आहेत मला असं वाटतं काय समोर श्याम मानवांचा त्यांना राजकारण का काय तर म्हणून काहीतरी बोलायचं कुठेतरी सांगितलं म्हणून बोलायचं तसं त्याचं चाललेलं आहे नेहमी झालं मी बघतो सध्या निवडणूक आल्या म्हणून ते समोर येत आहेत हे काय ते काय आमच्या विरोधामध्ये बोलायचं हा एक नरेटिव्ह ते सेट करण्याचा प्रयत्न करतायत काय सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट त्यांनी असं म्हटलं की सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाच्या फायद्या तयार असतात त्यानुसार न्यायाधीश निकाल देत असतात त्यामुळे नाव खराब होणे याचीच काळचे घेत असतात त्यांच्या ऑलरेडी तयार असतात सर न्यायाधीशांच्या मी असं काही बोलणार नाही मला कुठल्या त्या संदर्भामध्ये भाष्य करायचं नाही उत्तर प्रदेशामध्ये वाराणसीमध्ये शिर्डीच्या साईबाबांच्या मूर्तीवर वाद निर्माण झाला मूर्ती त्या ठिकाणी कुठे शिर्डी सॉरी उत्तर प्रदेश मध्ये नाही मला या संदर्भामध्ये कुठली माहिती नाहीये हो वेळ वेळ्या वाकड्या विधानांमुळे आपलं समाजामध्ये फूट पडते असं अजित पवारांनी म्हटलंय नितेश राणे जे वारंवार वेगवेगळे वक्तव्य करतात त्यावरून अजित पवारांनी असं वक्तव्य केलेलं काय वाटतं मला वाटतं सदर काल परवाच देवेंद्रजी बोललेले आहेत ते त्यांच्याशी बोलणार त्या संदर्भमध्ये शिंदे समितीने जो अहवाल दिलेला आहे तो सरकारच्या मताप्रमाणे तिला असा आरोप जरांगींनी केलेला आहे त्यांचं म्हणणं आहे की मराठा बी एक नाही असं सरकारने समितीला आता जे न्यायालय असेल जे कायद्याने असेल ते त्यांनी केलं असेल आता त्यावर त्यांचं मत असेल तर त्यांनी ते मुख्यमंत्री महोदयांना सांगावं आता तुमच्या म्हणण्यानुसारच आपण त्यांनी समिती नेमली त्या ठिकाणी लोकही त्या ठिकाणी जे आहेत अधिकारी ते त्या ठिकाणी नेमलेत आता त्यांनी निकाल दिल्यावर त्याच्यावर टिप्पणी करणं कितकी कि... सोयीचं आहे ते बघावं पण त्यावरही त्यांना वाटत असेल की आपल्यावर अन्याय झाला तर त्यांनी पुन्हा मुख्यमंत्री मोदीकडे न्याय मागावा अमित शहाच्या एका संपूर्ण राज्यामध्ये चर्चा होते अमित शाह बोलले की दोन हजार एकोणतीस मध्ये महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सरकार हे भाजपचं असेल आणि याचवरून आता वेगवेगळ्या पक्षांच्या टीका समोर येत आहेत वेगवेगळे मतप्रवाह आहेत आमचे महायुतीतले पक्ष कुठेही त्याच्यावर टीका करत नाहीयेत ते वेगळ्या अर्थाने त्या ठिकाणी शब्द घेत आहेत पण मला असं वाटतं की जे विरोधक आहे त्यांनाच आता काहीतरी भांडवल मिळायलासारखं होतं आहे आणि म्हणून ते काहीतरी बोलत आहेत बघा तुम्हाला हाकडून देतील तुम्हाला काढून टाकतील त्याचं पुढचं काय चाललेलं आहे मला वाटतं या वंड्याला कुठलाही अर्थ नाही आहे कार्यकर्त्याचं मनोबल वाढलं पाहिजे कार्यकर्त्या कामाला लागले पाहिजेत त्या ठिकाणी त्या दृष्टीने मान्य अमित भाईने हे स्टेटमेंट केलेलं आहे पण विरोधकांना काही झालं काही बोललं तरी आजकाल आपल्या सोयीने ते अर्थ काढतात